नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण आमच्या जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक ढोकसांगवी शाळेमधून करणार आहोत. आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवशी आम्ही छोट्याशा परिसर सहलीसाठी निघालेलो आहोत. परिसर सहलीसाठी आम्ही जे ठिकाण निवडलेलं आहे ते शाळेपासून अगदी थोड्या अंतरावर आहे. शाळेच्या पाठीमागच्या बाजूस डोंगर आहेत व तेथेच आज आम्ही या डोंगरावर परिसर सहलीसाठी आलेलो आहोत. या छोट्याशा परिसर सहलीचा उद्देशच असा आहे की आत्ता सध्या सप्टेंबर महिना आहे व या महिन्यामध्ये सर्वत्र डोंगरावर छान अशी छोटी छोटी नाजूक रानफुले उमललेली आहेत व आम्हाला ती फुले मुलांना दाखवायची आहेत. तसेच त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर, या परिसरामध्ये घेतली जाणारी पिके, पाण्याचे स्रोत मुलांना माहिती व्हावेत त्यासाठी ही छोटीशी परिसर सहल आम्ही आयोजित केलेली आहे. शालेय अभ्यासक्रमात पाठ्यक्रमामध्ये आपण अनेक प्रकारच्या गोष्टी मुलांना शिकवत असतो. त्याचाच एक भाग आहे की आपण मुलांना क्षेत्रभेटीसाठी घेऊन जातो. अशा ठिकाणी गेल्यानंतर मुलांना आजूबाजूचा परिसर पाहून प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण घेण्याची संधी मिळते आणि कोणतीही गोष्ट स्वतः कृती केल्यानंतर जास्त लक्षात राहते. शाळेपासून साधारणतः एक दीड किलोमीटरपर्यंत आम्ही चालत आलेलो आहोत आणि येथे आल्यानंतर आम्हाला विहिरीच्या काठी अशी सुगरणीचे मस्त खोपे दिसले आणि बहिणाबाईंची कविता आठवली. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिल्लासाठी तिने खोपा झाडाले टांगला. हिरवेगार डोंगर, त्यावर उमललेली फुले आणि शेतामध्ये उभी असलेली ही पिके. बालकवींच्या कवितेत म्हटल्याप्रमाणे श्रावणमाशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात सरसरे येते भिजुणी सणात फिरुनी ऊन पडे, अशी अवस्था इथे झालेली आहे. आणि या निमित्ताने मुलांना या निसर्ग कवितांचा इथे आम्ही आस्वाद देणार आहोत. प्रत्यक्ष शेताच्या बांधावर मुलांना उभे करून शेतातील पिकांची नावं विचारली. तसेच सरांनी मुलांना या पिकांबद्दल आणखी थोडी माहितीसुद्धा सांगितली.
कोंबडा आहे का? आणि हे काय आहे
शेतातील पिकांची माहिती घेण्याबरोबरच मुली आपल्या नाजूक हातांनी पट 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 डोंगरावर उमललेली नाजूक रानफुले गोळा करत होत्या आणि त्यापासून सुंदर असे फुलांचे गुच्छ आणि वेण्यासुद्धा त्यांनी तयार केल्या होत्या. मुलींनी गोळा केलेली फुलं पाहून मला तुकाराम धांडेंची रानवेडी ही कविता आठवली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. अगदी तशीच अवस्था आमच्या या छोट्या मुलींची झाली होती. सर मधून मधून मुलांना आजूबाजूच्या परिसरातील झाडांची नावे विचारत होते.
हे हे क- याला काय म्हणतात? आ, हे काय आहे?
आता आम्ही डोंगरावर अशा ठिकाणी उभे आहोत की येथून आम्हाला ढोकसांगवी गावातील संपूर्ण परिसर दिसत होता. समोर दिसणारी एम I D C, इकडच्या बाजूला असलेले हिरवेगार डोंगर, मागच्या बाजूला असलेला खडी क्रेशर व समोरच मोठं तळं. खरंच इथून सर्व परिसर किती सुंदर दिसत होता. मुली अजूनही आपल्या नाजूक हातांनी छान छान रानफुलं गोळा करून अशा सुंदर सुंदर वेण्या बनवत होत्या आणि काहींनी तर केसामध्ये फुलं सुद्धा माळली होती. या छोट्याशा परिसर सहलीच्या निमित्ताने आम्हाला आमच्या जिल्हा परिषद शाळेतील कलाकार मंडळी पाहायला मिळाली. नाजूक फुलांचा किती सुंदर गजरा विणतीये पाहाई. चार भिंतींची शाळा सोडून निसर्गाच्या शाळेमध्ये आल्यामुळे आज मुलं सुद्धा फुलांइतकीच फ्रेश आणि ताजी तवानी वाटत होती. प्रत्येकानं आपापल्या परीनं नाजूक फुलं गोळा करून असे सुंदरसे छान छान फुलांचे गुच्छ बनवले आहेत. आपल्या मित्रमैत्रिणींच्या सोबतीने आपल्याला शक्य होईल इतक्या सुंदर कलाकृती मुलांनी इथे बनवलेल्या दिसत होत्या. एखाद्याला येत असलेली गोष्ट नकळतपणे त्याची पाहून दुसरे पण शिकत होते. आता सध्या या संपूर्ण डोंगरावर अशी सुंदर अशी नाजूक ही फुले उमललेली आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर दिसत होता. या छोट्याशा परिसर सहलीमुळे मुलांबरोबरच आम्हा शिक्षकांनाही अनेक नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या.
बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे.
पशु पाखरे यासी गोष्टी करू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकुया या भुंग्यांचा. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकुया या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखविल फिरते फुलपाखरू. फुला फुलांचे रंग दाखविल फिरते फुलपाखरू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
सुगरण बांधी उलटा वाडा, पाण्यावरती चाले घोडा. मासोळी समबिन पायाचे बेडकीचे लेकरू. मासोळी समबिन पायाचे बेडकीचे लेकरू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
कसा जोंधळा रानी रुजतो, उंदीर मामा कोठे निजतो. खबदाळातील खजिना त्याचा फस्त खाऊनी करू. खबदाळातील खजिना त्याचा फस्त खाऊनी करू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, कड्या दुपारी पर्यात पोहू. भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, कड्या दुपारी पर्यात पोहू. मिळेल तेथून घेऊ विद्या अखंड साठा करू. मिळेल तेथून घेऊ विद्या अखंड साठा करू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू.
तास दीड तास असा डोंगरावर घालवल्यानंतर आता आम्ही शाळेकडे परत जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि जाताना प्रत्येकाच्या हातामध्ये अशी सुंदर सुंदर रानफुले आहेत. या छोट्याशा सहलीमधून मुलांनी आजूबाजूचा परिसर पाहिला, प्रत्यक्ष अनुभव घेतला व या प्रत्यक्ष अनुभवाची शिदोरी घेऊन आता आमची मुले शाळेत जाण्यासाठी निघालेली आहेत. तुम्हाला आमची ही छोटीशी परिसर सहल कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशी सुंदर सुंदर फुलांपासून मुलांनी कलाकृतीसुद्धा बनवल्या शाळेत आल्यानंतर. धन्यवाद.